आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे उपाययोजना केल्या आहेत. यातून जिल्ह्यातील 141 सुरक्षा एजन्सी, व्यायामशाळा, जिम तसेच मल्ल व बाउन्सर म्हणून काम करणाऱ्यांना पोलिसांच्या वतीने नोटीस देण्यात आली आहे. लोकसभा काळात गैरवर्तन तसेच गुन्हेगार व्यक्तींना सुरक्षा अर्थात बॉडीगार्ड न करण्याबद्दल नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय. यात जिल्हाभरातील सुमारे 31 सुरक्षा एजन्सी, 94 व्यायामशाळा, जिम, 16 आखाडे तसेच बाउन्सर, पहिलवान, कुस्तीगीर, बॉडी बिल्डर यांना फौजदारी प्रक्रिया संहिता 1983चे कलम 149 नुसार नोटीस दिली जात आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कोणत्याही व्यक्तीला सुरक्षा सेवा अर्थात बॉडीगार्ड राहू नये असे या नोटीसमध्ये नमूद केलं आहे. जिल्ह्यातील विविध 17 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत असणाऱ्या खाजगी सुरक्षा संस्था व संबंधितांना ही नोटीस देण्यात आली असल्याची माहिती धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये आपल्याकडे एकूण 32 सिक्युरिटी एजन्सीज रजिस्टर्ड आहेत. त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्यामध्ये एकूण व्यायामशाळा आणि जिम 94 इतक्या आहेत आणि 16 आपल्याकडे कुस्तीचे आखाडे आहेत. तर आपण एकंदरीत पाहिलं असेल की काही गुंड लोक, काही गुन्हेगार लोक ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, असे लोक या बॉडी बिल्डर्सला, या मल्लांना स्वतःचे पर्सनल बॉडीगार्ड्स म्हणून ठेवतात आणि समाजामध्ये एक प्रकारची दहशत निर्माण करतात. आगामी लोकसभा इलेक्शनमध्ये सुद्धा या प्रकारचं कंडक्ट होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने धुळे पोलिसांनी सर्वांना एक 149च्या नोटिसेस दिलेल्या आहेत की आपण कोणत्याही गुंडाच्या, गुन्हेगाराच्या अथवा समाजकंटकांचे बॉडीगार्ड म्हणून समाजामध्ये आपल्याला जाता येणार नाही, समाजामध्ये दहशत पसरवता येणार नाही आणि जर तसे झालं तर आपल्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. अशा अनुषंगाने आपण सर्वांना 149 CRPच्या नोटिसेस काल काढलेल्या आहेत.